नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत छत्तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजची डायरेक्ट ब्लाऊज पीसवर पूर्ण कटिंग. आणि इथे मी ते एक सात तीन ब्लाऊज पीस कट करणार आहे. एकदम कमी वेळामध्ये आपल्याला ब्लाऊज कटिंग करून घ्यायची आहे. तर पाहू शकता मी अगोदर एक ब्लाऊज पीस टाकलेली आहे व त्यावर दुसरी ब्लाऊज पीस टाकलेली आहे. आपल्याला ही हाताने प्रेस करत टाकायची आहे ब्लाऊज पीस. अशा पद्धतीने आपल्याला बरोबर तीनही ब्लाऊज पीस टाकून घ्यायचे आहेत. तर मी ते एकदम कमी वेळामध्ये तीनही ब्लाऊज पीस कशा कट करायच्या ते स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे मापाच्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडे अकरा इंच. तर आपल्याला साडे अकरा इंचावर एक टिक करायची आहे व त्यामध्ये आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. तर याच्यावर आपल्याला टाकायचं आहे शोल्डरचं माप. तर इथे छत्तीस साईजचं ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे साडेपाच इंच आणि पाठीमागील बॅक नेक हा डीप आहे नऊ इंचचा आहे, त्यामुळे आपल्याला डीप नेकनुसारही शोल्डरचं आणि आर्मोलचं माप घ्यायचं असतं. तर आर्मोल घेत आहे मी ते पावणे सहा इंच म्हणजे सहाला दोन रेषा कमी इतकं अशा पद्धतीने आणि आपल्याला तर रेषा ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्याला टाकायचं आहे चेस्टचं माप म्हणजे छातीचं माप. तर छत्तीस साईजचं ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला छत्तीसचा चौथा भाग करायचा आहे नऊ इंच आणि त्यापुढे आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे दीड इंच. तुम्ही इथे दोन इंच घेऊ शकता आणि अशा पद्धतीने ही रेषा आपल्याला आता जोडून घ्यायची आहे. तर आता आता टाकलाय टाकायचं आहे आपल्याला कमरेचं माप. तर कमर आहे बत्तीस इंच, बत्तीसचा चौथा भाग टाकायचा आहे आठ इंच आणि त्यापुढे शिलाई मार्जिन दीड इंच व पाठीमागील टकसाठी एक इंच टाकायचं आहे व ही रेषा आपल्याला जोडून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि आता आपल्याला टाकायचं आहे पाठीमागील मुंड्यासाठी माप. तर मी ते दीड इंचावर टिक करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने मुंड्याला गोलाकार देऊन घेतलेला आहे. तर पाहू शकता एकदम कमी वेळामध्ये आपलं ब्लाऊज कट करून तयार होतं. तर मी ते गळा रुंदी घेतली आहे अडीच इंच आणि गळ्याची लांबी घेतलेली आहे नऊ इंच. साडेआठ इंच गळा तयार होतो, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे आणि गळा रुंदी घेतली आहे खालच्या साईडने मी तीन इंच. तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला गोल गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही इथे कोणताही शेप देऊ शकता. मी इथे तिन्ही ब्लाऊजला गोल आकार देणार आहे या पद्धतीने. तर आपली पाठीमागील भागाची पूर्ण मार्किंग करून झालेली आहे. आता आपल्याला मार्किंगवरूनच कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर पाहू शकता एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
आणि एकदम कमी वेळामध्ये तीनही ब्लाऊज कट करून होतात. तर पाहू शकता आपला इथे पाठीमागील भाग कट करून झालेला आहे. तर आता आपल्याला कट करायचा आहे समोरचा भाग. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने फोल्डेड साईडनेच बंद बाजू आपल्याकडूनच असली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला पाठीमागील भाग टाकून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आता खालच्या साईडने क्रॉसपट्टीचं ब्लाऊज असल्यामुळे आपलं कटोरीचं एक इंच वाढून घ्यायचं आहे. तर आपली पाठीमागील भागाची उंची होती साडेबारा इंच, त्यामध्ये आपल्याला एक इंच वाढून घ्यायचं आहे. साडेतेरा इंचावर टिक करून आपल्याला अशा पद्धतीने रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि आपल्याला हा पाठीमागील भाग जशाच तशी मार्क पाठीमागील भागाची जशाच तशी मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला हा पाठीमागील भाग काढून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला करायचे आहे समोरील गळ्यासाठी मार्किंग. तर आपल्याला ते शोल्डर डबल मोजून पाहायचं आहे. बरोबर आपलं साडेपाच इंच शोल्डर आलेलं आहे. आणि मी ते गळा घेतला आहे अडीच इंच आणि समोरील गळा घेतला आहे पाच इंच. अशा पद्धतीने गळ्याची रुंदी घेतलेली आहे मी इथे अडीच इंच समोरील गळ्याची. आणि एक चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे व त्यामध्ये आपल्याला गोल गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर आता आपल्याला टाकायचं आहे खालच्या साईडने क्रॉसपट्टीचं माप. तर इथे आपल्याला अगोदर अडीच इंचा तीन इंचावर टिक करून घ्यायची आहे. गळ्याच्या बाजूने तीन इंचावर टिक करायची आहे आणि अडीच इंचावर टिक करायची आहे एक आणि तीन इंचावर एक टिक करायची आहे आपल्याला. आणि मुंड्याच्या बाजूने आपल्याला अडीच इंचावर टिक करायची आहे. आणि आता आपण जे गळ्याच्या बाजूने अडीच इंचावर आणि मुंड्याच्या बाजूने अडीच इंचावर टिक केलेली आहे ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि जोडून घेतल्यानंतर आपण जे अर्ध्या इंचावर टिक केलेली आहे त्याला आपल्याला अशा पद्धतीने क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपला क्रॉसपट्टीला आकार देऊन झालेला आहे. तर आता आपल्याला गळ्याच्या साईडने एक इंचावर एक टिक करून घ्यायची आहे. आणि आपल्याला इथे आतील साईडचा मुंडा हा अर्ध्या इंचाने कमी करून घ्यायचा असतो, समोरील भागाचा मुंडा अशा पद्धतीने, आणि गोलाकार देऊन घ्यायचा असतो. आणि आता आपल्याला त्या मुंड्यापासून अगोदर मी इथे शोल्डरचं माप मोजून घेत आहे. पावणे सहा इंचावर टिक करून अशा पद्धतीने रेषा मारून घेत आहे. आणि आता आपल्याला समोरच्या मुंड्यापासून अडीच इंचावर एक टिक करायची आहे या पद्धतीने. आणि छत्तीस साईजसाठी आपल्याला कटोरी घ्यायची आहे साडेपाच इंच. साडेपाच इंचावर एक आपल्याला टिक करून घ्यायची आहे क्रॉसपट्टीवर अशा पद्धतीने. आणि आता हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. इथे आपली कटोरीही तयार झालेली आहे. तर ही कटोरी आपल्याला नंतर छोटी पडते, त्यामुळे आपल्याला दुसरी कटोरी ही वाढवून घ्यायची असते. तर पाहू शकता इथे आपली समोरच्याही भागाची मार्किंग करून झालेली आहे. तर मी इथे समोरील भाग हा कट करून घेत आहे. तर क्रॉसपट्टी ही कट करून घेत आहे. पाहू शकता इथे समोरचा गळा कट करून घेत आहे.
तर आपल्याला बिनास्तरच्या ब्लाऊजसाठी हे चार क्रॉसपट्ट्या लागत असतात, त्यासाठी मी ते अगोदर आपल्याला ही कट कटोरी कट करून घ्यायची आहे. समोरील भाग कट करून झालेला आहे, पाहू शकता. आणि आता आपल्याला कटोरीच्या ब्लाऊजला एका साईडला दोन व दुसऱ्या साईडला दोन अशा चार क्रॉसपट्ट्या लागतात, त्यामुळे मी ते डबल क्रॉसपट्ट्या काढून घेत आहे, पाहू शकता. तर आपल्या क्रॉसपट्ट्याही तयार झालेल्या आहेत कट करून. आता आपल्याला कटोरी कट करून घ्यायची आहे. तर आपल्याला अगोदर ही कटोरी व्यवस्थित ज्या ठिकाणी बसते त्या ठिकाणी ठेवून घ्यायची आहे आणि ही कटोरी आपल्याला जशाच तशी अगोदर मार्किंग करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ही कटोरी वाढून घ्यायची आहे. तर इकडच्या गळ्याच्या बाजूने आपल्याला वाढून घ्यायची आहे सव्वा एक इंच आणि इकडच्या बाजूने आपल्याला सव्वा एक इंच वाढून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि ही रेषा आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला इकडच्या साईडने दोन रेषा इतकं वाढून आपल्याला कटोरीला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कटोरीला इकडच्या साईडने गोलाकार देऊन घ्यायचा आहे आणि हे पॉईंट आपल्याला आता खालच्या पॉईंटला जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला जी कटोरीची रेषा आहे त्याचा आपल्याला कटोरीची रेषा ही मोजायची आहे. तर ही रेषा येत आहे साडेआठ इंचाची. तर आपल्याला त्याचा सेंटर काढायचा आहे आणि सेंटरवर एक टिक मार्क करायची आहे आणि खालच्या साईडने आपल्याला त्या सेंटरपासून दीड इंचावर एक टिक करायची आहे व हे पॉईंट आपल्याला आता जोडून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथे कटोरी ही जोडून झालेली आहे. आता आपल्याला ही कटोरी कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे ही कटोरी ही कट करून झालेली आहे आपली. आता आपल्याला कट करायची आहे बाही. त्यासाठी मी अगोदर ब्लाऊज पीसचे तीनही भाग बरोबर करून घेणार आहे, म्हणजे बाही ही एक लहान व एक मोठी होऊ नये यासाठी अशा पद्धतीने आपल्याला बरोबर करून घ्यायचे आहेत अगोदर.
आणि आता आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचे आहे कापड, या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. इथे मी बंद बाजूकडून बाहीची उंची घेत आहे चार इंच व त्यामध्ये आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. अस्तरची बाही आहे, बिना अस्तरची बाही आहे, त्यामुळे दीड इंच इथं वाढून घेतलं. इथे बाहीची रुंदी घेतली आहे मी आठ इंच. आणि या पद्धतीने आपल्याला चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे व बाही डाऊन करायची आहे आपल्याला अडीच इंचावर. चौकोन बॉक्स तयार करून घेतला आहे व बाही डाऊन करायची आहे अडीच इंचावर. आणि अशा पद्धतीने आपल्याला तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे व त्यामध्ये आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि यापुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथे खालच्या साईडने टाकायची आहे बाहीची गोलाई. पूर्ण गोलाईमधून इथे अर्धी गोलाई टाकायची आहे साडेपाच इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन टाकायचं. तर इथे आपल्याला टाकायचं आहे आर्मोलच्या गोलाईचं माप आठ इंच आणि त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन आणि हे पॉईंट जोडून घेऊन आता आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे बाहीची मार्किंग झालेली आहे कंप्लीट. मी इथे बाही कट करून घेत आहे. तर पाहू शकता इथे पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. स्टेप बाय स्टेप मी सांगितले आहे, एकदम सोपी पद्धत आहे. पाहू शकता इथे तीनही ब्लाऊज पीसच्या बाह्या तयार आहेत. अशाच पद्धतीने सर्व पार्ट आपल्याला आता बरोबर करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता ही कटोरी आहे. आता आपल्याला कटोरी ही ठेवायची आहेत काढून. तर पाहू शकता इथे आपली पूर्ण कटोरी ब्लाऊजची पे तीनही कटोरी ब्लाऊजची पे ब्लाऊज कटिंग झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगावं. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचा बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर येऊन जातं.